न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
खिडक्यांची ग्रिल काढून घरात प्रवेश करून घरफोडी चोरी करणाऱ्या खिडकी गँगला स्थानिक गुन्हे शाखेने गजाआड केलाय. दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा ते दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या पहाटे सहा वाजेच्या सुमारास प्लॉट नंबर सात, राजेंद्रनगर, महिंदळे शिवार, साक्री रोड, धुळे या घरातून अज्ञात चोरट्यांनी फिर्यादी रघुनाथ सोनार यांनी त्यांच्या मुलाचे अवघ्या वीस दिवसांवर आलेल्या लग्नासाठी जमवलेले सोने आणि रोख रक्कम असा एकूण बारा लाख अठ्याहत्तर हजार आठशे पाच रुपयेचा ऐवज चोरून नेल्याबाबतच्या तक्रारीवरून धुळे तालुका police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास police निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांच्याकडे देण्यात आला होता. गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखा धुळे तपास करीत असताना police निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे आणि त्यांचे पथकास सदर रहिवासी भागातून पहाटे एक पांढऱ्या रंगाची हुंडाई I twenty car ही संशयितरित्या फिरताना दिसून आल्याने त्या कारबाबत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अधिक माहिती प्राप्त करत सदर कार ही घटनेच्या रात्री लळिंग टोल नाका येथून पास झाले असल्याची माहिती प्राप्त करून सदर वाहनाचा नोंदणी क्रमांक मिळवून त्यास असलेल्या फास्टॅगची माहिती काढून सदर फास्टॅगशी लिंक असलेला मोबाईल क्रमांक प्राप्त करून घेतला. तसेच सुमारे सहाशे मोबाईल क्रमांक, सुमारे शंभर सीसीटीव्ही फुटेज आणि वीस टोल नाके यांचे विश्लेषण करून प्राप्त मोबाईल नंबरचे तांत्रिक विश्लेषण करून तो नंबर आणि त्यासोबत दिसून येणारे इतर क्रमांकांच्या हालचालींवर तंत्रशुद्ध आणि व्यावसायिक निपुणतेने लक्ष ठेवले. सदर सर्व नंबर पुन्हा एकत्र धुळेकडे आल्याच्या हालचाली दिसून येताच चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शेख अशफाक शेख आसिफ वय पंचेचाळीस, राहणार मोहम्मदिया कॉलनी, आझादनगर, तालुका जिल्हा बीड, आगामीर खान जहागीर खान पठाण वय अठ्ठावन्न, राहणार मोहम्मदिया कॉलनी, तेलगाव नाका, चुन्नूभाई यांच्या घरात, तालुका जिल्हा बीड, फिरोज रहमान शेख वय छत्तीस, राहणार पाण्याच्या टाकीमागे, मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, एफाज शेख आणि शेख वय छत्तीस, राहणार दत्ता चोरमले हॉटेलजवळ, भाग पिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड, शेख कलीम शेख अलीम वय तेहतीस, राहणार दहिफळ, तालुका जिल्हा बीड अशांना गुन्ह्यात अटक करून त्यांच्या ताब्यातून एकतीस हजार रुपये किमतीचे पाच मोबाईल हँडसेट, दोन हजार रुपये रोख, तीनशे रुपये किमतीचे घरफोडी चोरीकरिता लागणारे स्क्रूड्रायव्हर, लहान कटोरी, चार लाख रुपये किमतीची हुंडाई कंपनीची I twenty car असा एकूण चार लाख तेहतीस हजार तीनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला.
गुन्ह्याच्या तपासात आरोपींनी सोनाराकडे गहाण ठेवलेले आणि लपवून ठेवलेले चोरीतील सोन्याचे दागिने काढून दिलेत. त्यापैकी दहा लाख बारा हजार पाचशे रुपये किमतीचे आणि गुन्ह्यातील अठ्ठ्याण्णव पूर्णांक एकोणपन्नास ग्रॅम सोन्याचे दागिने, त्यात अंगठी, चैन, टोंगल, मंगळसूत्र, फॅन्सी वाटी, मनी रिंग, कानातील बाळी आणि ब्रासलेट आदी. एक लाख वीस हजार पाचशे चाळीस रुपये किमतीचे देवपूर येथील घरफोडीतील बारा पूर्णांक तीस ग्रॅम सोन्याचे दागिने, त्यात अंगठी, ब्रासलेट आणि कानातील बाळी असा एकूण अकरा लाख तेहतीस हजार सहासष्ट रुपये किमतीचे दागिने त्यांच्याकडून जप्त केले. यातील अटक आरोपी हे घरफोडी चोरी करणारे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी विविध police स्टेशनला गुन्हा दाखल आहेत. त्यातील आरोपी शेख अशफाक शेख आसिफ हा यापूर्वी चोवीस गुन्ह्यांमध्ये अटक आहे. आगमीर खान जहागीर खान पठाण हा यापूर्वी वीस गुन्ह्यांमध्ये अटक आहे. शेख कलीम शेख अलीम हा यापूर्वी नऊ गुन्ह्यांमध्ये अटक आहे. तर फिरोज रहमान शेख हा यापूर्वी shrirampur शहर मधील एका गुन्ह्यात अटक आहे. या आरोपींनी देवपूर भागातील लक्ष्मीनगर येथील एका घरात नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये घरफोडी चोरी केली असल्याची कबुली दिली असून सदर घरफोडी चोरीतील दागिने त्यांच्याकडून जप्त करण्यात आले आहे. याबाबत देवपूर police स्टेशन धुळे येथे गुन्हा दाखल आहे. सदरची कामगिरी police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक Shriram Pawar, police sub inspector Balasaheb Suryavanshi, सहाय्यक police निरीक्षक Vinod Kharat, Dhananjay More, Sanjay Patil, head constable Machhindra Patil, Sandeep Patil, Yogesh Chavan, Hemant Borse, Pralhad Wagh, police constable Amol Jadhav यांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, धुळे.